नमस्कार मित्रांनो, माझं नाव Yash Satpute, तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज लय दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. तर आता सध्याला आपल्याला एवढी स्वच्छता करायची आहे, म्हणजे जरा डस्टिंग वगैरे करायची, जरा आवरायचं आहे पसारा. मग ती झाल्यानंतर आपण त्या घरी जाऊ, मामाच्या घरी आंघोळ करायला आणि कसं, मग त्याच्यानंतर आपण दिवसभरचं रुटीन दाखवतो मी. आता पसारा आवरलाय पूर्ण, बघा पूर्णपैकी पसारा आवरलाय. हे अगोदरचं जे डेस्क आहे, जे अगोदर घेतलेला, म्हणजे तेव्हा यूट्यूबची इन्कम आली तेव्हा. आणि हां, हे का नाही, ही जुनं आहे, मी माझ्या मामाच्या घरनं आणलं आहे. बघा हे तुटलं पण आहेत ना, आणताना तुटलं. आणि मग ह्याच्यावर आहे का नाही माझं ही सेटअप ठेवलं आहे. आणि हे ह्याच्यावर अभ्यास, आणि हे आहे ते ट्रायपोड.
अजून ह्या साईडला असं मी काय ना काय ठेवलंय. ते अगोदरचे जुने आहे माझ्या, मुंबईपासून आणलेलं मी. मध्ये गेलतो का नाही मुंबईला, तर तेव्हा आणलेलं मी मुंबईपासून. आता पूर्णपैकी पसारा आहे का नाही आवरला आहे. आता सध्याला लाईट गेली, तर मामाच्या घरी जाऊन आंघोळ करून नाश्ता करून ब्रश वगैरे करून सगळं तुम्हाला मग त्याच्या पुढचं दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता ह्या घरी आलोय, त्या घरनं ह्या घरी आलोय. आता आंघोळ करून नाश्ता करून मग पुढचं दाखवतो तुम्हाला. आमच्या मामीने का नाही डोसा केला. हो का, हे डोसाचा बॅटर आहे. आता तवा गरम झालाय. एक अजून डोसा केलता तर त्याचा व्हिडिओ नाही काढला. हो का, आता डोसा करते मामी. हो का, डोसा चाललाय आता. तर हा काय मामी डोसा करते आता. हो का, आता सध्याला इथं किचन घेतलं आम्ही आणि हो का इथं फ्रीज घेतले, तिथं पोरांचा कॅरम आणि ह्या साईडला कपडे वगैरे आहे ठेवलेत. तर आता सध्या आता लाईट गेली आहे, तर इथं हे TV लावलं आहे आणि इथं बेड, इथं कपाट असं लावलं आहे. आता पूर्णपैकी असं हॉल टाईप केलं इथं. हो का, सलूनी. हो का, इथं आहे का नाही असं हे केलं आहे, ड्रेनेज सिस्टम केलं आहे. ते अगोदर आहे का नाही माती होती फक्त, पण आता ड्रेनेज सिस्टम केलं आहे. इथं असं मॅट टाकलं आहे गुरांना आणि तिथं एक गाई, पलीकडे एक गाई, इथं एक रिदी, तिथं आहे ती सलोनीची मैत्रीण आणि हो का ती मोठीवाली गाई आणि इथं हे गाड्या, तिथं शेरड. हो काय एक लाजेंदर नाव याचं, लाजेंदर. हो का. आणि इथं एक गाडा आणलाय, ती आमचा ती टेम्पो विकला, त्याच्यामुळे का नाही गाडा आणलाय वैरण वगैरे आणायला. तर आता सध्याला ह्याचं पण नियोजन करायचं. आणि इथं असं पतंग आहे आपलं. मित्रांनो, आता सध्याला असंच आहे, बाकी काय नाही. बाकी दुसरं काय बदल झाला नाही घरी. आता अपेक्षा ठेवतो मी माझ्या स्वतःपासूनच की दररोज आहे का नाही व्हिडिओ बनवणार आता मी. बघू काय होते काय नाही. अभ्यास पण करायला लागतोय आणि सगळं काही करायला लागतोय, तर त्याच्यामुळं करतो मी. मित्रांनो, आता आंघोळ वगैरे केली मी, आता फ्रेश झालो आहे चांगल्यापैकी. आता नाश्ता करतो, मग नाश्ता केल्यानंतर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता नाश्ता केला आहे मी. आता बघू कुठं तर आता जाऊ बहुतेक नंतर ना अभ्यासाला, नाहीतर बघू काय तर करू आपण, कारण की आता सुट्टी आहे. कॉलेजला ॲडमिशन घेतले मी, पण आणि काय कॉलेज चालू झालं नाही. ह्यावेळेस जास्त सुट्टी पडली, कारण की ह्यावेळेस आहे का नाही ऑनलाईन ॲडमिशन आहे, तर त्याच्यामुळे जास्त सुट्ट्या पडल्यात ह्यावेळेस. म्हणजे 3 महिनेच असतं 10वीची परीक्षा झाल्यानंतर, पण आणि वाढली सुट्टी 2-4 महिनं, तर त्याच्यामुळे का नाही घरीच बसून आहे आता सध्याला, दुसरं काय नाही. तर त्याच्यामुळे आता व्हिडिओ बनवतो, नाही तर ती पण जमलं नसतं.
तसं तर सोमवारीच आहे का नाही ॲडमिशन केलं आहे म्या. तर बहुतेक आज जायला लागेल ती रिसिप्ट आणायला. बघू विचारतो मॅडमला, जर बोलल्या ती भेटणार आहे आज तर घ्यायला जाणार, नाही बघू तर मग तवाचे तवा बघू जावं कॉलेज चालू झाल्यावर. तर चालतंय मित्रांनो, आता ही जार आणायला जायचंय. जारची मशीन असती बघा, सोन्या आणि मी चाललोय. सोन्या जार, चला आता तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता पुन्हा ह्या घरी आलोय, पण ह्या घरी आता लाईट गेली, म्हणजे अख्ख्या गावाची लाईट गेली. तर त्याच्यामुळे इथं आता सध्याला काय करू नाही शकत, म्हणजे पंखा बंद आहे आणि का असं उकरतेलं आहे. तर मी सध्या आता इथं म्हणजे अभ्यास करायला आलतो, पण काय का नाही हे झालं आहे, म्हणजे काय लाईट नाही, त्याच्यामुळे आता लॅपटॉप पण चालू होणार नाही आणि मोबाईलला हाय चार्जिंग कमी, तर दिवसभर वापरायला होणार नाही म्हण जर आता लेक्चर करत बसलो तर. त्याच्यामुळे आता बघू कधी लाईट येते कधी नाही, तर आपण बाहेर काय तर करत बसू. मित्रांनो, आम्ही असं गवताला आलतो बघा, ओम पण आलता, मी पण आलतो आणि एक मामा मामी पण आलतो. तर आम्ही असं बांधा बांधाने जात होतो, तर बांधामध्ये एक ना पाणी साचलेलं तिथं, आणि तिथं असं तिथनं जात होतो आम्ही, कारण की तीच रस्ता होता. तर तिथं गावला ही केकडा हो का, ही केकडा गावला, केकडा एका नाही ही करून तुला म्हणजे बाटलीत टाकून तुला असं वरनं वरनं उघडं तुले त्याला श्वास गेला. तर तुम्हाला घरी जाऊन दाखवतो काय आहे का नाही. हो का, तुम्हाला दाखवतो. असल्या बांधा बांधाने एक नाही हे असतात केकडा असतात हो का, असल्या बांधा बांधाने. त्या साईडला ही बांध बारकच होता, त्याच्यामुळे आम्ही तिथनं जायचो. तर तिथं पण यांना केकडा होता गवतामध्ये गुंतलेला, मग आम्ही काढला आणि घेतला आता. ए ओम हिथे इर हां ही की गबे बाबा. तर हो का, ओमला विचारा, ओम कुठं घावला आपल्याला एक केकडा?
बांधात.
बांधाला वर कसं घावला?
तू चाललेला पाय टाकता दिसला.
हां, ओमला दिसला हो का, ओमला दिसला, मला नाही दिसला. ओमनी सांगितलं पायात मी काय तर हलतंय तुझ्या, म्हणून मी बघितलं, मग मी पकडला. हो केकडा खालची बाजू आहे त्याची, ते असं आहे. तर बघू आपण पुन्हा हे विहिरीत वगैरे सोडून देणार ही केकडा. आता आपण हे का नाही या बांधात त्यांना केकडा आहे का नाही सोडून देणार आहे. चला, हे आपला ह्याचं नाव काय तर टाकू आपण पुन्हा. ह्याचं नाव मी तात्पुरतं केश ठुलतं, केश ठुलतं ह्याचं नाव. आता केशला अलविदा देऊ. केश थांबा, इथे कॅमेरामॅन फोकस करा.
अरे केश, केश कुठं गेला? केश पलटी झाला. केश जा की बाबा जा. थांब, केश चाललाय. अरे केश
अंगावर यायचा.
हा हो का, केश जिवंत आहे. केश नाटकं करतोय मारायची. हो का, केश चालला. बाय बाय केश. हो का, चालला केश. हो का, कसा चाललाय केश. इथं आण, इथं आण. कॅमेरामॅन कॅमेरा द्या.
उडी मारायचा.
चालूच आहे, चालूच आहे, नाही तर तुम्ही करायचं बंद. हो का, केश कसं चाललाय पाण्यात. बाय बाय केश. हो, केश थांबलाय.
जाकी.
केश चाललाय. चला केशला पुन्हा एकदा घेऊ. हो का मित्रांनो, केश इथंच बसलाय अनेक. चला मित्रांनो, आता आलो घरी. हो का, इथे एक वजं आहे गवताचं आणि तिथे एक वजं आहे गवताचं. तर एवढं दोन वजं काढलं गवताचे आणि मग आलो घरी. आता बघू पुढं काय होतंय, पुढं काय नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच होता. आता वाजले 10, तर आता मी झोपायला लागलोय. तर आता जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक नाही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.